सर नमस्कार,
नमस्कार.
कसे आहात?
मस्त.
भारत देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्तानं I love नगर आणि letsup घेऊन आलेला आहे सारे जहाँ से अच्छा उपक्रम. ह्या निमित्ताने आम्ही तुमच्याशी साधणार आहोत झटपट संवाद. सर तयार आहात?
राईट.
सर पहिला प्रश्न, भारत देशाचं सद्यस्थितीचं चित्र तुम्ही कसं रंगवाल?
सामाजिक स्वतंत्रता सुजलाम सुफलाम.
आठवणीतील स्वातंत्र्य दिन?
आठवीत असताना झेंडा खाली जमिनीवर टेकू नये म्हणून मारलेली एक मोठी उडी.
अहमदनगरच्या सद्यस्थितीत तुम्हाला काय बदल हवा?
औद्योगिक विकास आणि स्वच्छ व हरित अहमदनगर.
आवडतं पुस्तक?
कॉर्पोरेट चाणक्य बाय राधाकृष्ण पिल्लई व भागवद्गीता.
सर तुम्ही सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रामध्ये अग्रसर आहात, तर तुम्ही त्याची सांगड कशी घालाल?
कोणतंही कार्य हे समाजोभिमुख असलं तरच तो व्यवसाय सक्सेसफुल होऊ शकतो.
महाराष्ट्राचं बलस्थान कशात पाहता?
प्रगतिशील व चांगली वैचारिकताचा राजकारण.
ह्या स्वातंत्र्य दिनाचा तुमचा संकल्प काय?
अहमदनगर शहरामध्ये एक स्वच्छतासाठी एक मोठी मोहीम राबवावी जी कायम राहील.
सर खूप खूप धन्यवाद. ह्या स्वातंत्र्य दिनास तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you.